जिल्हा जर वाचवायचा असेल तर निकोले साहेबांशिवाय पर्याय नाही.
अगदी बरोबर आहे. मी या ठिकाणी निकोले साहेबांना विनंती करतो की एवढ्या जमलेल्या समुदायाला त्यांनी दोन शब्द मार्गदर्शन करावं.
एकदा जोरदार टाळ्या आदरणीय विनोद निकोले साहेबांकरता.
या शुभविवाह सोहळ्याप्रसंगी उपस्थित सर्व मान्यवर, या मयूर आणि सुस्मिताला त्यांच्या या विवाह सोहळ्यामध्ये शुभेच्छा देण्यासाठी आपले आलेले सर्व माझ्या भाऊ आणि बहिणींनो, खरं म्हणजे मयूरची ओळख ही माझी 2019मध्ये एक विधानसभा सदस्य म्हणून मला निवडून दिलं आणि त्यानंतर 9 ऑगस्ट हा दिवस डहाणूमध्ये एक मोठ्या उत्साहाने आपण सेलिब्रेट करतो आणि त्या ठिकाणी आमचे चंद्रकांत गोरखाने जे माझ्या बाजूने उभे आहेत, त्याचप्रमाणे आमची इतर कार्यकर्त्यांची टीम आणि सर्वच आपल्या या आदिवासी कलाकारांना त्या स्टेजवर बोलवून आणि माझी एक संकल्पना होती की आपण अशा प्रकारचं स्टेज एक आपण त्यांना 9 ऑगस्टच्या निमित्ताने निर्माण करून द्यावं आणि त्यांना मी आमंत्रित केल्यानंतर ते मोठ्या उत्साहाने त्या ठिकाणी आले. तेव्हापासून माझी त्याची ओळख आहे. खरं म्हणजे या यूट्यूब याच्यातून माध्यमातून सर सुद्धा इथे आहेत, तर सर्व कलाकार या ठिकाणी आहेत, सर्वांची नावं काही घेत नाही, आपण सर्व ओळखता, सर्व परिचित आहेत. एक समाजाचं जे आपले कल्चर, एक आपली जी काही ट्रेडिशनल जी परंपरा आहे, ही या यूट्यूबच्या माध्यमातून त्यांनी साता समुद्रापलीकडे नेऊन पोहोचवली. खरंच त्यांचं खूप खूप आपल्याला आभार मानावं लागेल, आपल्याला व्यक्त करावं लागेल. कारण एक मनुष्य म्हणून आपण जन्माला येतो आणि जात असतो, परंतु एक प्राणी सुद्धा, मुका प्राणी पण एक जन्माला येतो आणि जातो. एक आपण माणूस आहोत, आपल्या मेंदूच्या विकासाच्या जोरावर आपण खूप काही या निसर्गाशी संघर्ष करून आपण मिळवलेलं आहे, परंतु अजूनही तळागाळामध्ये अशा काही समस्या असतात की त्याच्यासाठी काही लोकही संघर्ष करत असतात आणि काही ना काही ठेवा ह्या जगाचा निरोप घेऊन जात असताना काही ना काही ठेवा ठेवून जातात. तशा प्रकारच्या ठेवा या यूट्यूब कलाकारांनी ठेवलेला आहे. हे वर्षानुवर्ष त्यांनी जे काही गाण्याच्या माध्यमातून असेल, इतर काही नाटक स्वरूपाच्या कलेमधून असेल, परंतु आपली संस्कृती ही जगाच्या पाठीवर पोहोचवलेली आहे. त्यांना खरंच मी या ठिकाणी धन्यवाद देतो.
एक आमदार म्हणून माझं सुद्धा हे कर्तव्य आहे की तळागाळातील लोकांना न्याय मी कसा देऊ शकेल. आपण काही दिवसापूर्वी पाहिले असेल, मला तिथे या ठिकाणी काही उल्लेख करायचा नाही, पण आपण पाहिलं असेल. आणि या माध्यमातून आमचं सुद्धा काही जे कार्य असेल ते या यूट्यूबच्या माध्यमातून हे आपले कलाकार हे पोहोचवत असतात, समाजापर्यंत घेऊन जात असतात. अशा प्रकारचे कार्य त्यांनी केलेलं आहे, पुढेही ते करत राहतील. या ठिकाणी काही दिवसापूर्वी मयूर हा डहाणूला आला होता आणि त्या ठिकाणी त्याने मला इन्व्हाइट केलं होतं की साहेब, तुम्ही आलं पाहिजे. मी सांगितलं, नक्की येईन, काही जरी असेल तरी मी तुझा हा विवाह सोहळा नक्कीच अटेंड करेन. का तर आम्ही सुद्धा तुला इन्व्हाइट केल्यानंतर तू आमच्या एका इन्व्हिटेशनवर तू आला होतास. माझी पण ही ड्युटी बनते की मी नक्कीच तुझ्या विवाह सोहळ्यामध्ये येऊन तुला शुभेच्छा देईन. मयूरला या प्रसंगी मी सांगू इच्छितो की जीवनामध्ये प्रत्येक क्षण हा एकदाच येत असतो आणि आपण विवाहामध्ये बंधन, तू याच्यामध्ये बंधनामध्ये, आता बंधन म्हणू की अजून दुसरा काही शब्द, परंतु यानंतरचं पण जीवन हे सुख, समृद्धी आणि भरभराटीचं तुझं जावं असं तुम्हाला दोघांनाही या प्रसंगी मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद आमदार महोदय.